तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांच्या आहारी युवा पिढी जात आहे. हे वेळेत रोखण्यासाठी प्रबोधन करणे आवश्यक असून त्यासाठी जिल्ह्यात शाळा, महाविद्यालय व सर्व कार्यालयात विशेष अभियान येत्या पंधरा तारखेपासून राबवावे, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज दिले.
राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत जिल्हास्तरीय समन्वय संनियंत्रण समितीचा त्रैमासिक आढावा घेण्यात आला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर आदी यावेळी उपस्थित होते. बैठकीत माहिती देण्यात आली की तंबाखूजन्य पदार्थ नियंत्रण कायदा दोन हजार तीन अंतर्गत एप्रिल डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान चारशे छत्तीस व्यक्तींवर कारवाई करून पंच्याऐंशी हजार आठशे तीस रुपयाचा दंड वसूल करण्यात आला. शाळा मुख्याध्यापकांची कार्यशाळा देखील यावेळी घेण्यात आली. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन हे भविष्यकाळात तरुणाईला व्यसनाच्या विळख्यात ओढले जाणारं एक व्यसन आहे. त्याविरोधात प्रभावी प्रबोधन करणं आवश्यक आहे, असं जिल्हाधिकारी दिलीप स्वामी म्हणाले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.